मतदारांनी दिलेला स्पष्ट कौल याचा योग्य तो आदर राखत अंतर्गत गटबाजीला मूठमाती देत एकसंघ भाजप म्हणून जनतेच्या अपेक्षापूर्ती करण्याचं शिवधनुष्य भाजपला पेलावं लागणार आहे.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला अगदी एकतर्फी यश मिळालं. राज्यात सर्वाधिक म्हणजेच 288 पैकी तब्बल 230 जागा महायुतीला मिळाल्या. यामध्ये एकट्या भाजपला तब्बल 132 जागा मिळाल्या. अलीकडंच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीलाच निर्भेळ यश मिळालं आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात बॅकफूटवर जावं लागलं होतं. त्याचा मोठा परिणाम केंद्रात सत्ता स्थापन करताना दिसून आला. लोकसभेच्या निवडणुकीत जे घवघवीत यश मिळालं तोच ट्रेंड विधानसभा निवडणुकीत देखील कायम राहील असा आत्मविश्वास बाळगणाऱ्या महाविकास आघाडीला मात्र मोठा झटका विधानसभा निवडणुकीत बसला आणि अगदी अनाकलनीय असे निकाल लागले. सोलापूर जिल्ह्यात शहर उत्तर, शहर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप उमेदवारांनी घेतलेलं मताधिक्य हे लक्ष वेधून घेणारं असंच आहे. मोठ्या मताधिक्यानं भाजपनं मिळवलेला विजय हा निश्चितच खूप मोठा आणि तितकाच कौतुकास्पद असाच आहे. खरं तर या 5 मतदारसंघातील उमेदवारांना उमेदवारी देताना पक्षांतर्गत व्यक्त झालेली नाराजी, रुसवे फुगवे आणि झालेला मोठा विरोध तसंच एकूणच राजकीय घडामोडी हे सर्व काही होऊनही पक्षश्रेष्ठींनी आपला निर्णय कायम ठेवत त्याच उमेदवारांवर विश्वास व्यक्त केला आणि मतदार राजानं हा विश्वास सार्थ करत भरभरून मतं या उमेदवारांना दिली आणि मोठा विजय मिळवून दिला. आता जनतेनं हा जो सन्मानजनक कौल दिला आहे त्याचा मान राखत अंतर्गत गटबाजीला थारा न देता एकसंघ भाजप म्हणून जनतेसमोर जाताना त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं आणि त्यासाठी पक्षाच्या प्रत्येक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. विशेषतः आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी आता तरी आपल्यातील मतभेद, गटबाजी याला मूठमाती देणं ही काळाची गरज आहे. तसं पाहिलं तर भाजप हा एक शिस्तबद्ध, शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो. पार्टी विथ डिफरन्स म्हणून भाजपची ओळख आणि सातत्यानं सांगणंही तेच. मात्र याच भाजपमधील उघड उघड गटबाजी संपूर्ण सोलापूर आणि जिल्ह्यातील जनतेनं पाहिली. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांच्यातील गटबाजीनं पक्षाचे वरिष्ठ नेतेही हैराण झाले. दोन्ही देशमुखांनी सातत्यानं एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, एकमेकांना शह काटशह देण्याचा प्रयत्न केला.
दोघांनीही टप्प्याटप्प्यावर राजकीय डावपेच आखून एकमेकांवर मात करण्याचा प्रयत्न केला. आपापले गट मजबूत करताना एकमेकांच्या कार्यकर्त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्नही केला. मात्र यात प्रत्येक वेळा भरडला गेला तो भाजपचा निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता. अनेक प्रामाणिक कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे याबाबत तक्रारही केली. मात्र याकडे बघूनही न बघण्याची भूमिका पक्षश्रेष्ठींनी घेतली. त्यामुळं अनेक जण पक्षापासून लांब गेले, तर काहींनी पक्ष देखील सोडला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत तर याचा कहरच झाला आणि याचे परिणाम काय झाले हे सर्वांनी डोळ्या देखत पाहिलं देखील. कित्येक वेळा अनेक कार्यक्रमात एकत्र येऊनही दोन देशमुख एकमेकांना बोलणं तर सोडाच, पण पाहत देखील नव्हते हे अनेकदा उघडपणे दिसून आलं आहे. एखादा दुसरा अपवाद वगळता अबोला राखण्यातच, एकमेकांपासून अंतर राखण्यातच दोघांनी धन्यता मानली. आता सुद्धा मालकाचा गट स्वतंत्र आणि बापूंचा गट स्वतंत्र हीच स्थिती आहे. पण पक्ष म्हणून काय, आता हे सारं बंद करून गटबाजीला दूर ठेवून सोलापूर शहर आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी भाजपच्या दोन्ही देशमुखांनी आणि इतर तिन्ही आमदारांनी लक्ष देणं गरजेचं आहे. वरून दोस्ती आणि आतून कुस्ती हे चित्र भाजपच्या अनेक प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना निश्चितच अस्वस्थ करून सोडणार आहे. याचा भाजप पक्षश्रेष्ठींनी देखील गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. जनतेनं भरभरून मतं दिली, साथ दिली, त्याचं भान ठेवण्याची, जनमताचा आदर करण्याची खरी गरज आहे आणि खरी वेळ आहे. एकसंघ भाजप नसल्याचा फटका आणि मी मोठा की तू मोठा ही भाजप लोकप्रतिनिधींनी घेतलेली भूमिका आणि अंतर्गत राजकारण याचा लोकसभा निवडणुकीत चांगलाच फटका राम सातपुते यांना बसला आणि याची योग्य ती संधी काँग्रेस आणि मित्रपक्षांनी घेऊन भाजपला त्यांच्या होम पिचवरच पराभवाची धूळ चारली हे सत्य नाकारून चालणार नाही. शहर अध्यक्ष नरेंद्र काळे आणि जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यावर तर आता खूप मोठी जबाबदारी आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात महायुतीला मिळालेला कौल, सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघांमध्ये देखील मिळालेलं मताधिक्य हे ध्यानात घेऊन जनतेच्या अपेक्षापूर्तीसाठी कशा पद्धतीनं काम करता येईल यासाठी जोमानं प्रयत्न आणि काम दोघांनाही करावं लागणार आहे. जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही सर्वांना बरोबरीनं घेऊन जाण्याची आणि कोणत्याही गटबाजीला थारा न देता अथवा त्याला बळ मिळू नये यासाठी प्रयत्नशील राहणं, दक्ष राहणं गरजेचं आहे. मध्यंतरी विखे पाटील सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं एकूणच वागणं, आणि त्याबद्दलची चर्चा, उठलेल्या वावड्या या भाजपमधील अनेकांना हैराण करून सोडणाऱ्या ठरल्या. तेव्हा आता या पुढील काळात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी स्वतः या संदर्भात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्याला यंदा मंत्रिमंडळात स्थान मिळणार यात शंकाच नाही. तेव्हा मंत्रिपद कुणालाही मिळो, पण मिळालेल्या मंत्रिपदाचा उपयोग हा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, जनसामान्यांच्या कल्याणासाठी कसा करता येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मी मोठा की तू मोठा, मालकच मोठे, बापूंचंच चालणार, दादाच सर्व काही बघणार, अशा थाटात अथवा भ्रमात कार्यकर्त्यांनीही न राहता जनता हीच खरी मालक मानून काम करणं गरजेचं आहे. राज्यात आणि केंद्रात भाजप आणि मित्रपक्षांची सत्ता असल्यानं खूप काही विधायक आणि सकारात्मक विचार करून काम करता येण्यासारखं आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाजपमध्ये अनेक बुद्धिमान, हुशार आणि जाणते, अभ्यासू, अनुभवी जुनी नेते मंडळी आहेत. त्यांच्या अनुभवाचा, अभ्यासूपणाचा फायदा कसा करून घेता येईल याचाही विचार करून कोणत्याही गटबाजीला खतपाणी मिळणार नाही याची काळजी आणि दक्षता घेणं गरजेचं आहे. महापालिकेत एक हाती सत्ता असतानाही भाजपला गटबाजीनं पोखरल्यानं म्हणावा तसा विकास करता आला नाही ही वस्तुस्थिती आहे. विरोधी पक्षांनी सातत्यानं याचं भांडवल करत भाजपचे पावलो पावली वाभाडे काढले. आता हे सर्व बाजूला सारून एकसंघ भाजप म्हणून लोकांसाठी काम करणं आणि शाश्वत विकास करणं आवश्यक आहे. जर पुन्हा पहिला पाढा 55 अशीच स्थिती भाजपमध्ये दिसणार असेल आणि स्वतःचा इगो हाच महत्त्वाचा मानून गटबाजी होणार असेल तर मग खरंच तो जनमताचा अनादर होईल आणि अपमान होईल. गटापेक्षा पक्ष महत्त्वाचा आहे. पक्ष टिकला तरच आपण टिकणार आहोत याचं भान भाजपच्या सर्वच लोकप्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आपल्यातील गटबाजी वेळीच संपवून एकसंघ पक्ष म्हणून विचार आणि कृती केली गेली नाही तर यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला तसंच पक्षवाढीला निश्चितच ब्रेक बसेल एवढं मात्र नक्की. आलेल्या निकालानं हवेत न जाता जमिनीवर राहून काम करणं, मतदार राजानं दिलेल्या निकालाचा सन्मान करणं हेच भविष्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, यात काहीच शंका नाही. हा विशेष आणि सडेतोड राजकीय आढावा घेतला होता वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.